देवगड निपाणी राज्यमार्गाची दुर्दशा, अभिजीत तायशेटेंचा आक्रमक पवित्रा, संबंधित अधिकाऱ्यांना पंधरा दिवसांची मुदत, अन्यथा कार्यालयाला टाळे ठोकून रास्ता रोको आंदोलन करणार. निपाणी देवगड राज्यमार्गाचे काम गेली पाच वर्ष चालू आहे. काही महिन्यांपूर्वीच तब्बल पंचेचाळीस दिवस दाजीपूर राधानगरी मार्गाची वाहतूक थांबवून रस्त्याचं काम पूर्ण करण्यात आलं. परंतु पाऊस सुरू झाल्यानंतर अवघ्या महिन्याभरातच रस्ता उखडून सगळीकडे फक्त खड्ड्यांचं साम्राज्य झाल्यानं वाहनधारकांना जीव मुठीत घेऊन वाहन चालवताना मोठी कसरत करावी लागत आहे. या रस्त्याच्या दुर्दशेमुळे अपघाताच्या प्रमाणात वाढ झाल्याने याबाबत गोकुळचे संचालक अभिजीत तायशेटे यांच्या नेतृत्वाखाली सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयावर धडक देत अधिकाऱ्यांना या दुरावस्थेबाबत जाब विचारण्यात आला. येत्या पंधरा दिवसात रस्त्याचे काम पूर्ण झाले नाही तर राधानगरीमध्ये रास्ता रोको आंदोलन करू असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला.
देवगड निपाणी हा जो राज्यमार्ग आहे, त्या राज्यमार्गाचा भाग असलेल्या साधारण गैबीपासून दाजीपूरपर्यंत हा जो रस्ता आहे तो रस्ता ठिकठिकाणी चांग खड्डे पडलेले आहेत, त्याचा बऱ्याच ठिकाणी खचलेला आहे आणि त्यामुळं ह्या मार्गावरती मोठ्या प्रमाणात वाहतूक होते आहे. प्रवासी गाड्यांची असेल किंवा बाकीचे वाहतूक करणाऱ्या मोठ्या मोठ्या गाड्यांची देखील या ठिकाणी वाहतूक या ठिकाणी होते. पण रस्ता खराब झाल्यामुळं लोकांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत आणि तो रस्ता पूर्ववत करावा या मागणीसाठी आम्ही सार्वजनिक बांधकामाचे उपअभियंता इंगोले साहेब यांना या संदर्भात निवेदन दिलेलं आहे. कंपनीचे प्रतिनिधी देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. एखादी चुकीची कंपनी, कंत्राटदार कंपनी जर काम घेऊन अशा पद्धतीने कामं चुकीच्या पद्धतीने करत असेल त्याचा निश्चितपणाने जनतेला खूप मोठ्या प्रमाणात त्रास होतोय. गेली चार पाच वर्षे कामाच्या बाबतीत आम्ही बघत असताना खरं म्हणजे आमची मूळ मागणी अशी होती की किमान राधानगरी धरणापासून डॅमपासून पेट्रोल पंपापर्यंतचा जो राधानगरीतला बाजारपेठेपर्यंतचा रस्ता जो आहे तो कॉन्क्रीटचा करण्यात यावा अशी आमची मागणी होती. परंतु पूर्वीच्या प्रस्तावात त्याचा समावेश नसल्यामुळे हा रस्ता डांबरीकरण करण्यात आला बऱ्याच ठिकाणी. तसंच दाजीपूरपर्यंतचा रस्ता मोऱ्या मोठ्या प्रमाणात अजून रुंदीकरण न केल्यामुळं किंवा बऱ्याच ठिकाणी रस्ता खराब झालेला आहे आणि हा रस्ता लवकरात लवकर करावा असं आम्ही कंपनीला आणि अधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. पंधरा दिवसात जर हा रस्ता पूर्ववत केला नाही तर आम्ही राधानगरी या ठिकाणी हे सर्व कार्यकर्त्यांच्या समवेत आम्ही रास्ता रोको आंदोलन करणार आहे.
गतवर्षी पंचेचाळीस दिवस वाहतूक बंद ठेवून लोंढाओळचा पूल बांधून रस्त्याची दुरुस्ती केली, परंतु काही ठिकाणी अतिपावसामुळे रस्ता उखडलेला आहे. आंदोलकांची मागणी रास्ता आहे. आता पाऊस उघडल्यानंतर रस्त्याचे काम पूर्ण करून घेऊन रस्ता वाहतुकीयोग्य करणार असल्याची ग्वाही सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता शिवाजी इंगवले यांनी दिली.
आंदोलकांच्या मागण्या रास्त आहेत, त्या मताशी मी सहमत आहे. गेल्या वर्षी आम्ही एक साधारणपणे पंचेचाळीस दिवस रस्ता बंद ठेवून लोंढावरचा जो पूल होता त्याचं रुंदीकरण केलेलं आहे. त्याचबरोबर रस्त्यावरचा जो आपला जवळजवळ एक पंचवीस किलोमीटर आम्ही रस्ता नव्याने केला होता, तथापि काय झालं, काही ठिकाणी आता साधारण अडीच ते तीन किलोमीटरमध्ये ज्या ठिकाणी आमच्याकडनं काही थोड्याफार प्रमाणामध्ये सिलकोट वगैरे मारण्याचा प्रकार झालेला आहे, त्या त्या ठिकाणी रस्ता खराब झालेला आहे. तो रस्ता पूर्ववतपणे आम्ही नवीन करून घेतोय आणि रस्ता वाहतुकीसाठी पूर्णपणे सुरक्षित आणि सुस्थितीत ठेवण्याचा प्रयत्न आम्ही ह्यावर्षी परत करणार आहे. त्यासाठी थोडा आंदोलकांनी आम्हाला वेळ द्यावा, कारण का आता पर्जन्य आणि पाऊस पण जास्तच आहे. पाऊस उघडल्याशिवाय आणि पूर्ण खालची जमीन वाळल्याशिवाय आम्हाला तो रस्ता करता येणार नाही. जर ह्या पावसामध्ये परत रस्ता केला तर परत खराब होणार आहे. त्याच्याऐवजी थोडासा वेळ दिला आणि ऊन पडल्यानंतर आम्ही तो रस्ता परत नवीन करून रस्ता सुरू वाहतूक ठेवतोय. हा झाला निपाणी फोंडा मार्गाचा.
गतवर्षी पंचेचाळीस दिवस रस्ता बंद ठेवून तुम्ही काय साध्य केलं असं अ, प्रश्न विचारला जात आहे, तुम्ही काय उत्तर द्याल?
लोंढावळचा जो पूल आहे, अरुंद पूल होता, त्या ठिकाणी वारंवार अपघात होत होते. त्या लोंढावळच्या पुलाच्या ठिकाणी आपल्याला डायव्हर्शन किंवा पोहोच मार्ग करता येत नव्हता, त्यामुळे आपण तो रस्ता बंद ठेवला होता लोंढावळच्या पुलासाठी. त्यामध्ये जे काय आहे खालचा राफ्टपासून बॉक्सेलपासून लोंढावळचा पूल आपण नव्याने बांधला आणि त्या दरम्यानच्या काळामध्येच आपण इकडची सुद्धा वाहतूक बंद ठेवून हा रस्ता डांबरीकरण करून घेतलेला आहे. फोंडा राधानगरी ते फोंडा हा झाला एक भाग. दुसरा राधानगरी ते गुडाळवाडीची मागणी जी आहे ती मागणी त्यांची रुंदीकरणाची मागणी आहे. रुंदीकरणासाठी आपण गेल्या बजेटमध्ये पाठवलं होतं. आमची जी मागणी निधी होती त्या उपलब्ध झालेली नाही. आम्हाला निधी फक्त तीन कोटीची मिळाला, त्यामध्ये आपण आता फक्त एकतीसशे मीटरची लांबी आतापर्यंत म्हणजे कव्हर करत आलोय. त्यानंतर राहिलेली जी लांबी आहे ती येत्या मार्चमध्ये पाठवून देऊन म्हणजे निधीमध्ये मागणी करून पुढचं रुंदीकरण करून घेऊन जे शिरण्याची शिरोली असेल, करंजपेन असेल, कुडाळ असेल किंवा राधानगरी बाजारपेठ असेल, जोडणारा रस्ता हा हा खरोखर गरजेचा आहे, तो करून घेतो आम्ही रुंदीकरणासहित.